महापालिकेतील सुरक्षारक्षक नेमणुकीवरून संताप, कराराला विरोध, आंदोलनाचा इशारा. महापालिकेतील सुरक्षारक्षक नेमणुकीच्या करारास मुदतवाढ देण्याच्या प्रस्तावावरून नागरिक आणि इनाम सदस्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. महापालिकेच्या तिजोरीतून दरमहा लाखो रुपयांचा अपव्यय होत असल्याचा आरोप करून प्रस्तावित करार तातडीने थांबवण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा आंदोलन उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे. सध्या महापालिकेत मोठ्या प्रमाणावर सुरक्षारक्षक तैनात असून त्यांच्या कामकाजावरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. नागरिकांना महापालिकेत प्रवेश देताना अडवणे, निवेदन वाचून कोणाला द्यायचे ते ठरवणे, अरेरावी करणे अशा प्रकारच्या वागणुकीमुळे नागरिकांना दहशतवादी असल्यासारखे वागवले जात असल्याचा आरोप करण्यात आला. यामुळे सर्वसामान्य जनतेत संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. आयुक्त, अतिआयुक्त, उपायुक्त तसेच कार्यालयीन गाड्यांनाही सुरक्षा रक्षक लावले आहेत. मात्र आमदार खासदारांनाही एवढी सुरक्षा नसताना महापालिकेच्या निधीचा अनावश्यक अपव्यय होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या पार्श्वभूमीवर इनाम सदस्यांनी अतिआयुक्त सुषमा शिंदे यांच्या दालनात धडक देत महापालिका ही नागरिकांची असून त्यांच्यासाठीच कार्य करणार आहे. सुरक्षारक्षक करारावर सही करू नका, त्यांना सन्मानाने निरोप द्या आणि मासिक 10 लाखांचा व वार्षिक कोट्यावधींचा खर्च बंद करा, अशी मागणी केली. यावेळी राजू कोन्नूर, अमोल मोरे, राम आडकी, डॉक्टर सुप्रिया माने, कल्पना माळी, महेंद्र जाधव, विद्यासागर चराटे, उमेश पाटील, अमित कुमार बियानी, सिद्धार्थ इंगवले, अमोल ढवळे, अभिजित पटवा आदी उपस्थित होते. महापालिका प्रशासनाने या मागणीवर तातडीने भूमिका स्पष्ट न केल्यास येत्या काळात तीव्र आंदोलन होणार असल्याचे संकेत देण्यात आले आहेत. MS51 news करिता मुबारक शेख.